नमस्कार मित्रांनो, आपण पाहतोय सध्या ह्या धकाधुकीच्या जीवनामध्ये लोक आपल्याकडे काय आहे ते विसरून नसत्या गोष्टींच्या मागे लागतायत आणि आहे ते सुख उपभोगायचे सोडून धावपळीत आपलं जीवन व्यतीत करत आहेत. मित्रांनो, आपला हा माणसाचा जन्म आहे, हा अतिशय सुंदर आहे. तुम्ही पहा, जंगलामध्ये हरण असते. ते हरण जेव्हा पाणी पितं तेव्हा ते हजार वेळा इकडे तिकडे त्याची नजर फिरवतं की कोणी माझ्यावर हमला करणार नाही ना, कोणी सिंह, वाघ, हिंसक प्राणी आपल्यावर हमला करून आपली शिकार करणार नाही ना. तसंच ते चारा खातानाही, गवत खातानाही तशीच त्याची परिस्थिती असते. पण आपण पहा, आपण शांत चित्ताने पाणी पित असतो. आपल्याला कसल्याही प्रकारचं दुःख नसतं, चिंता नसते, आनंद असतो. तो आनंद उपभोगता आला पाहिजे. जसं रात्री कोणताही प्राणी झोपला तरी त्याला चिंता असते की रात्री कुणी आमची शिकार करतंय का, कोणी माणूस आम्हाला पकडतंय का, किंवा कोणता दुसरा दुसऱ्या प्राण्याची ते जेवण बनतायत का. तसं आपण शांत चित्ताने घरी आनंदात झोपतो. वय झाल्यावर जसं वाघाला किंवा सिंहाला त्याचे दात कालांतराने झिजतात, त्याच्या शरीरातली ताकद कमी होते, तेव्हा त्याच्या पोटातले आतडे अक्षरशः लोंबतात. त्याचा मृत्यू कसा होतो बघा भुकेने. तसं आपल्याकडं नाही आहे. आपलं वय झालं तर आपल्याकडं कोणीतरी पाहणार आहे, आपली काळजी घेणारा आहे, काळजी करणारा आहे आणि आपल्याला कोणीतरी दुखलं खुपलं तर औषध देतं, आपली विचारपूस करतं. आपल्या आजूबाजूला निसर्ग इतका सुंदर आहे, त्या निसर्गामध्ये रममाण व्हावं, सुंदर असं हे आयुष्य आनंदाने जगावं, जे आहे त्याच्यात सुखी राहावं. आयुष्य खूप छोटं आहे मित्रांनो, ते आनंदाने जगा, या आयुष्याचा आनंद घ्या आणि इतरांना जगू द्या, इतरांच्या आनंदात आनंद माना आणि कुठल्याही तुलनात्मक हेवेदाव्यामध्ये अडकू नका. आनंदी राहा. जय गुरुदेव.